गुंड निलेश घायवळच्या टोळीतील सदस्यांनी कोथरूडमध्ये सतरा सप्टेंबरला गोळीबार केला आणि यानंतर गुंड निलेश घायवळ आणि त्याच्या टोळीवर गुन्हे दाखल करण्याची मालिकाच सुरू झालेली आहे. खरं तर आत्तापर्यंत निलेश घायवळ आणि त्याच्या टोळीवर नेमके किती गुन्हे दाखल झालेले आहेत, ते कोणते गुन्हे आहेत, हे सगळं समजून घेणार आहोत. माझ्यासोबत पोलीस उपायुक्त संभाजी कदम सर आहेत. सर, गुंड निलेश घायवळ आणि त्याच्या टोळीवर आतापर्यंत तुमच्याकडून किती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि कोणकोणत्या पोलीस स्थानकात कोणकोणते गुन्हे दाखल आहेत?
आपल्याकडे ह्या क्राईम सिंडिकेटवरती जवळपास कालपर्यंत दहा गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यातले बरेचसे गुन्हे जे आहेत ते कोथरूड पोलीस स्टेशन, नंतर कालचा गुन्हा दाखल केला आहे वारजे आणि त्याच्या अगोदर सिंहगड रोड पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल केलेले आहेत. याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर आहे, मोका आहे, बनावटीकरण आहे, खंडणी याचे दोन गुन्हे दाखल केलेले आहेत, आर्म्स ॲक्टचे गुन्हे दाखल आहेत. हे वेगवेगळ्या प्रकारचे सिरियस गुन्हे जवळपास दहा गुन्हे या ठिकाणी दाखल आहेत.
बरं, नेमके कुठल्या पोलीस स्टेशनला कुठले गुन्हे दाखल आहेत याबाबत काय माहिती आहे?
आता अटेम्प्ट टू मर्डर आणि फायरिंगचा गुन्हा आहे तो कोथरूडला दाखल आहे. बनावटीकरण करायचा गुन्हासुद्धा कोथरूडला दाखल आहे. काही ॲम्युनिशन सापडलं त्याच्या घरामध्ये, त्याचा गुन्हा कोथरूड पोलीस स्टेशनला दाखल आहे. त्याचबरोबर खंडणीचे गुन्हे पण दाखल आहे कोथरूडला, एक एक गुन्हा वारजेला खंडणीचा दाखल आहे आणि पासपोर्टचा गुन्हासुद्धा कोथरूडला दाखल आहे. आणि एक जो आरोपी त्या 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 गँगमधला जो आहे त्याच्याकडे काही एन डी पी एसचा किंवा गांजा सापडला त्याबद्दलसुद्धा एक गुन्हा सिंहगड रोड पोलीस स्टेशन दाखल आहे.
बरं, एकूण दहा गुन्हे दाखल आहे म्हणतात या टोळीवर. मग या टोळीतील किती सदस्यांना यामध्ये आरोपी आहेत, किती सदस्य आहेत आरोपी याच्यात?
आता प्रत्येक गुन्ह्यामध्ये काही वेगवेगळे आरोपी आहेत, काही गुन्ह्यामध्ये इंडिव्हिज्युअल आरोपी आहेत, काही गुन्ह्यामध्ये सर्व गँग इन्व्हॉल्व आहे, ते वेगवेगळे गुन्ह्यामध्ये वेगवेगळे आरोपी आहेत.
बरं, म्हणजे संख्या किती आहे या आरोपींची
आता प्रत्येक गुन्ह्यानुसार ती संख्या वेगळी आहे. ते सर्व हे सर्व त्याच्या गँगचे सर्व मेंबर आहेत, हे सर्व गँग सिंडिकेटचे सर्व मेंबर आहेत.
सर्वसाधारण? ताब्यात किती, या गँगमधील ताब्यात किती लोकांना घेतलंय आणि अजून ताब्यात घ्यायचे किती बाकी आहेत?
त्यापर्यंत जवळपास एक सहा सात आरोपी आपण अटक केलेले आहेत. अजून एक प्रत्येक गुन्ह्यामध्ये आता गुन्हेवाईज आपल्याला जावं लागेल, याच्यामध्ये त्या सर्व गँगचे जे मेंबर्स जे आहेत ते सर्व याच्यामध्ये अजून बाकी आहेत.
बरं, काल जो खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, नेमकी काय हकीकत आहे त्या गुन्ह्याची? पंचेचाळीस लाख रुपयांची खंडणी वसूल करण्यात आली घायवळ गँगकडून, नक्की काय हे प्रकरण होतं?
याच्यामध्ये आपल्याकडे एक काल तक्रारदार आले होते, त्याच्यामध्ये त्यांचं स्कूल आहे, त्या स्कूलला जे लहान मुलांना दूध आणि काही बाकीचा फळ किंवा असतील किंवा भाजीपाला पुरवठा करण्याची एक अर्जंट ना कंपनी नावाची एक वेंडर आहे.
बर बर
त्या वेंडरकडून ह्या आरोपींनी एक बनावट कल्याणी डेअरी नावाची एक संस्था स्थापन केली, डेअरी स्थापन केली, जी की आपल्याला तपासामध्ये असं निष्पन्न झालं की ते अशी कुठलीही डेअरी अस्तित्वात नाही आणि त्या डेअरीच्या अकाउंटवरती त्यांनी बळजबरीने आणि धाक पैसे दाखवून त्या एजंट कंपनीकडून दोन टप्प्यामध्ये एक चोवीस आणि पंचवीसला जवळपास पंचेचाळीस लाख रुपयाची खंडणी घेतली.
बर
त्याबद्दल तशी तक्रार आपल्याकडे आली आणि त्या तक्रारीवरून त्या गँगवरती आपण तो गुन्हा दाखल केला खंडणीचा.
बर सचिन घायवळवर हा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याचा कोणतरी नातेवाईक देखील या गुन्ह्यात आहे. नेमकं कोण तो नातेवाईक आहे आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे?
याच्यामध्ये बापू कदम नावाचा एक शिक्षक आहे, तो त्याचा मावसभाऊ आहे. तो तो त्याच स्कूलमध्ये कदाचित स्पोर्ट टीचर होता, त्याच्या नावाने ती कंपनी स्थापन झाली होती आणि हा कंपनीतून पैसे विड्रॉ करून ह्या सर्व गँगला त्यांनी दिल्याचे निष्पन्न झाले. काही सचिन घायवळ असतील, काही निलेश घायवळ असतील किंवा बाकीचे मेंबर्सला. आणि हे तपासामध्ये ह्या गोष्टी सगळ्या निष्पन्न झाल्या आणि आपल्याकडे ते तक्रार आले आहे. तक्रारदारानुसार त्यांचा फिर्यादीनुसार आपण तो गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढचा तपास आपण करत आहोत.
सर, जी घायवळ टोळी आहे त्याच्यातील दोन नंबरचा जो म्होरक्या आहे सचिन घायवळ, त्याच्यावर आता अनेक गुन्हे दाखल झालेत, मात्र तो भारतातच आहे. तो भारतात असून देखील पोलिसांना सापडत का नाहीये? गुन्हा दाखल होऊन एवढे दिवस झाले तर त्याला पकडायला अपयश नेमकं पोलिसांना काय येतंय अजून?
अपयश असं बिलकुल नाही. ते गुन्हेगार सर्व अटक करण्यासाठी वेगवेगळ्या टीम्स या ठिकाणी कार्यरत आहेत. काही टेक्निकल गोष्टी पण बिहाइंड the scene सुरू आहेत. प्लस याच्यामध्ये ह्या आरोपींना हे सर्व गँगचे मेंबर्स आहेत आणि खूप गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर आहे, मोका आहे. ह्या गँगला कोणी मदत करेल किंवा आसरा देईल, सहारा देईल, डायरेक्टली इनडायरेक्टली, ते सर्व लोक याच्यामध्ये आरोपी होऊ शकतात. त्याच्यामुळे ह्या सर्व अँगलनी पोलिसांचा तपास सुरू आहे. त्याच्यामुळं हे जे आपण जे म्हणता की आपण हे नाही, परंतु ह्या सर्व गँगचे मेंबर्सना अटक करण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत आणि लवकरात लवकर हे आरोपी आपल्या ताब्यात येतील.
म्हणजे सचिन घायवळ आता फरारी आहे आणि एकूणच निलेश घायवळ आणि सचिन घायवळच्या टोळीतले जे फरारी आरोपी आहेत त्यांना फरारी असताना जो मदत करेल त्यांना देखील सहआरोपी करण्यात येईल. कोणत्या गुन्ह्यात सहआरोपी करण्यात येईल?
याच्यामध्ये हे सर्व गंभीर गुन्हे दाखल आहेत, मोका आहेत, अटेम्प्ट टू मर्डर आहेत, एक्स्टॉर्शन आहेत. ह्या आरोपी हे सर्व गंभीर गुन्ह्यातले आरोपी आहेत आणि कायद्यामध्ये असे प्रोव्हिजन आहे की जे कुणी आसरा देईल त्या गुन्हेगारांना डायरेक्टली इनडायरेक्टली, हे सर्व याच्यामध्ये आरोपी होतील.
सचिन घायवळच्या शोधासाठी आपली किती पथकं काम करतायत? नेमकी राज्याबाहेर तो पळून गेलाय असं काय आहे का?
हे सर्व आता तपास सुरू आहे. याच्यामध्ये आता सर्व गोष्टी आपण डिस्क्लोज करू शकत नाहीत. आपला तपास सुरू आहे आणि हे लवकरच आरोपी आपल्या ताब्यात येतील.
सच या घायवळ टोळीचा मुख्य म्होरक्या जो आहे तो निलेश घायवळ, तो परदेशात आहे. त्याचं नेमकं लोकेशन काय आहे, तो कुठे आहे, याबाबत पोलिसांना काय माहिती मिळाली का?
याच्यामध्ये परदेशी असल्याबद्दल त्यांना जे पोलिसांना अधिकार आहेत वापस त्यांना घे आरोपीला घेऊन येण्यासाठी, ते सर्व लिगल प्रोसेस आहेत त्या सर्व पोलिसांनी ऑलरेडी सुरू केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एल ओ सी असेल, ब्ल्यू कॉर्नर नोटीस असेल किंवा त्याचा पासपोर्ट रिवोक करणं असेल, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या कायदेशीर प्रक्रिया पोलिसांनी ऑलरेडी सुरू केलेल्या आहेत आणि हे सुद्धा आरोपी लवकरात आपल्या ताब्यात येतील.
सर, दोन हजार बावीसमध्ये निलेश घायवळला एका खंडणीच्या प्रकरणात न्यायालयाने जामीन मंजूर केला होता. तो जामीन रद्द करण्यात यावा असं पोलिसांकडून अर्ज करण्यात आला आहे. नेमकं काय अर्ज करण्यात आला आहे, कुठल्या बेसवर हा अर्ज केला आहे?
दोन हजार एकवीसच्या त्याच्या विरोधात, त्या गँग विरोधात एक मोका दाखल होता. त्या मोकामध्ये माननीय उच्च न्यायालयाने त्याला कंडिशनल बेल दिला होता, परंतु त्या बेलचं व्हायोलेशन त्यांनी केलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये त्या बेल त्याचं कॅन्सल करावं म्हणून कोथरूड पोलीस स्टेशननी माननीय उच्च न्यायालयामध्ये ॲप्लिकेशन केलेलं आहे. त्याची कारवाई जी आहे पुढे ते कोर्टामध्ये सुरू आहे.
अ, जामीन देताना नेमकी कोर्टाने काय बंधनं घालून दिली होती आणि त्याच्याकडून कोणत्या बंधनांचं, कोणत्या नियमांचं पालन केलं गेलं नाही?
याच्यामध्ये पासपोर्टच्या संदर्भात एक होता बंधन होतं किंवा तुमचं अटेंडन्स होतं, या दोन्ही गोष्टी त्यांनी व्हायोलेशन केलेले आहे आणि त्या अटेंडन्सच्या बाबतीमध्ये ऑलरेडी आपण कोर्टामध्ये किंवा ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि ते ॲप्लिकेशनसुद्धा अलाउड केलेलं आहे आणि त्याची कारवाई जी आहे बेल कॅन्सलची तीसुद्धा पुढं कोर्टामध्ये सुरू आहे आणि आपण ते बेल कॅन्सल करावं मागच्या गुन्ह्यातला, त्यासाठी सुद्धा माननीय उच्च न्यायालयाकडे आपण ॲप्लिकेशन केलेलं आहे.
बरं, गुंड निलेश घायवळला परदेशातून भारतात आणण्यासाठी जी प्रक्रिया आहे ती केली जाते, मात्र महत्त्वाची या प्रक्रियेतली बाब जी आहे की त्याचा पासपोर्ट रद्द झाला पाहिजे, त्यासाठी पोलीस प्रयत्न करतायत, मात्र पोलिसांना यात यश नेमकं काय येत नाहीये, काय नक्की अडचणी येत आहेत?
याच्यामध्ये पासपोर्ट अथॉरिटी जी आहे आणि प्लस कोर्ट ह्या दोघांचे ते अधिकार आहेत. आपण त्याचा पासपोर्ट रिवोक करण्यासाठी मान माननीय मुख्य न्यायालयामध्ये ॲप्लिकेशन ऑलरेडी केलेलं आहे, त्याची कारवाई सुरू आहे. ते तो निर्णय आल्यानंतर आपल्याला ते पुढची गोष्ट आपल्याला कळेल.
अंदाजे घायवळ टो सगळ्या घायवळ टोळीला पुणे पोलीस कधीपर्यंत मुसक्या घालणार आहेत? अनेक टीम तुमच्या काम करतायत, गुन्हे शाखेच्या काम करतायत, तुमच्या टीम्स काम करतायत, कधीपर्यंत मुसक्या आवळल्या जातील घायवळ टोळीच्या?
नाही, याच्यामध्ये टाईमलाईन्स आता मी काही सांगू शकत नाही, परंतु लवकरच येतील सर्व आरोपी, लवकरच पोलिसांच्या ताब्यात येतील.
बरं, महत्त्वाचा प्रश्न असा आहे सर, दोन हजार एकवीसमध्ये जो गुन्हा होता त्याचं जामीन रद्द करावा असं तुम्ही कोर्टाला आता अर्ज केलाय, मात्र त्यावेळी कोर्टाने त्याचा पासपोर्ट रद्द करा असं सांगितलं होतं, तो पासपोर्ट नेमका का रद्द केला गेला नाही?
आणि पासपोर्ट रद्द करावा असं कुठलीही ऑर्डर नव्हती, परंतु अटेंडन्स
नाही नाही पासपोर्ट जमा करून घ्या असं कोर्टाने जी ऑर्डर केली होती ते कारवाई पुणे पोलिसांनी का केली नाही?
तेच तेच मी सांगतो की प आरो आरोपींनी त्या माननीय उच्च न्यायालयाच्या ऑर्डरचे सुद्धा व्हायोलेशन केलेलं आहे, त्याचा अवमान केलेला आहे, म्हणून ते त्याची बेल कॅन्सल करावं म्हणून पोलीस ऑलरेडी कोर्टामध्ये गेलेले आहेत.
त्याला ज्यावेळेस जामीन दिला त्यावेळेस न्यायालयाने सांगितलं होतं की त्याचा पासपोर्ट जमा करून घ्या, ही जबाबदारी नेमकी कुठल्या अधिकाऱ्यांवर होती आणि जबा अधिकाऱ्यांनी का टाळाटाळ केली त्यासाठी?
ही ज पासपोर्ट जमा करायची जबाबदारी आरोपीची सुद्धा होती, त्या आरोपीने ते जमा केलेलं नाही, त्याबद्दल त्याच्या विरोधात ते त्याचा बेल कॅन्सल करावा म्हणून आपण कोर्टामध्ये ऑलरेडी सबमिट केलं.
ज्याप्रमाणे ही जबाबदारी आरोपीची होती त्याप्रमाणे अधिकाऱ्यांची देखील असणार आहे, तर नेमकं कोण अधिकाऱ्यांनी यात सगळं टाळाटाळ केली पासपोर्ट जमा करून घ्यायला?
आता आपण सध्या ॲप्लिकेशन कोर्टामध्ये त्याचा बेल कॅन्सल करण्यासाठी आपण गेलेलो आहोत. आता हे बाकीचे जे टेक्निकल गोष्टी आहेत किंवा प्रशासकीय बाबी आहेत त्याची चौकशी नंतर आपल्याला कळेल.
जे अधिकारी यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करणार?
नाही, याच्यामध्ये तुम्हाला ते सांगितलं की आता सध्या आमचं पहिलं टार्गेट आहे बेल कॅन्सल करणे, नंतर ज्याच्यामध्ये काही लॅप्सेस होते का तर त्याची चौकशी केली जाईल.
नक्कीच आपण पाहतोय की ज्यावेळी दोन हजार बावीसमध्ये निलेश घायवळला उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला त्यावेळी निलेश घायवळचा पासपोर्ट जमा करून घेण्याचे आदेश पुणे पोलिसांना देण्यात आले होते, मात्र तो पासपोर्ट जमा करून घेतला नाही आणि त्याची चौकशी करून जर यामध्ये अधिकारी दोषी असतील तर ते देखील कारवाई केली जाईल अशा प्रकारचं पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांच्याकडून सांगण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन सुशांत राऊतसह Ajinkya Dhaygude, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.